काय झालं, माझा मुलगा गेल्या कारणाने आम्ही प्रचार करू शकलो नाही आणि मग याचा फायदा दुसऱ्या पक्षातल्या लोकांनी घेतला की हिचं काय आपण तिकीट कापून टाकू, हिचा काय मुलगा गेला आता ही काम करणार नाही, असं नाही तसं नाही.
Amravati महानगरपालिका 2026 निवडणुकीचा रंग इतका खतरनाक चढला आहे की प्रत्येक उमेदवार म्हणजे ते गाड्या घोड्या आपल्या खेड्यापाड्यात कसं याले मारा शिक्का, याले मारा शिक्का, विजय करा असं म्हणतात. पण शहरात कसं असते, शहरात जा लागते घरोघरी. आणि प्रभाग क्रमांक 17 जर म्हणतात, बापा बापा इतका मोठा 30-32 हजार लोकसंख्या आणि त्याच्यात मोठ्याच मोठ्या अपार्टमेंट काय खतरनाक आहे. Chhaya colony, Shitala Mata colony, Komal colony, कॉलन्याच कॉलन्या असल्याच्यानं हा होते. पण माझ्यासोबत दोन वार्ड क्रमांक 17चे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत. एक पुरस्कृत आहेत आणि एक अधिकृत उमेदवार असणाऱ्या सौभाग्यवती मृणालीताई तुषार चौधरी आहेत. ताई, राजकारण मला असं माहीत झालं होतं की तुमचं तिकीट तुम्ही म्हणजे निवडणूक लढत नाही झालं असं की म्हणले पाठिंबा द्यायला गेला, नेमकं काय झालं राजकारण?
झालं असं दादा की मला जेव्हा तिकीट मला फोन आला की तुम्ही बी फॉर्म घेऊन जा, मी तो घ्यायला गेली आणि त्यानंतर मला सांगण्यात आलं की तुझी तिकीट कटली आहे. त्यामुळे मग आम्ही थोडं नाराज झालो, कारण आता पहिलेच माझ्या डोक्यावर दुःखाचं डोंगर होतं. माझा एक 17 वर्षाचा मुलगा गेला, आम्ही त्या दुःखात होतो. खरं तर माझी इच्छा नव्हती की आपण लढू, पण सगळ्यांनी म्हटलं की ह्या दुःखातून आपण काहीतरी निघालं पाहिजे. तिकीट कटल्यावर मला इतका धक्का बसला की पहिलेच माझा मुलगा गेला आणि मुलगा गेल्यानंतर त्याचं दुःख काय असतं हे सगळ्यांना माहिती आहे. तरी त्या याच्यातून मी सावरून उभी राहिली. उभी राहिल्यानंतर तिकीट मिळाली, एक त्याचा आनंदही होता आणि मुलगा गेला त्याचं एक दुःखही होतं. पण आम्ही मग लढायला सुरुवात केली. सुरुवात केली असताना आम्हाला तिकीट मिळाली, आम्ही प्रचार सुरू केला, दुःख सावरलं. त्याच कारणामध्ये आम्हाला कळण्यात आलं की आम्हाला पाठिंबा काढून घेतला म्हणून भाजपने. हा
पाठिंबा कसा काढून घेतील? तुम्हाला बी फॉर्म भेटला होता?
बी फॉर्म भेटला होता, पण वरून काही पक्षांचे प्रेशर येण्यात आले. त्याच्यासोबत आमचे दोन व्यक्तींचे तिकीट कापण्यात आली होती, म्हणजे एक संतोषदादा पेढेकर आणि एक मी स्वतः मृणाली चौधरी. यांचा फॉर्म म्हणजे आमचे संतोषदादा आहेत त्यांचा फॉर्म तर माझ्यासमोरच नाही सहीन केली त्याच्यावर, त्याच्यामुळे त्यांना पुरस्कृत उमेदवार म्हणून तर जाहीर केलं. पण दादा कसं आहे ना, तिकीट मिळाली, आनंद झाला, सगळ्या गोष्टी, मग इतक्या खेळी खेळल्या गेल्या बाहेरच्या दुसऱ्या पार्टीतून की चिन्ह काढून घ्यायचं, पाठिंबा नाहीये म्हणून जाहीर करायचं. म्हणजे आम्ही इतकं टेन्शनमध्ये होतो या गोष्टीसाठी की काय करावं काही कळत नव्हतं. एक तर असं वाटलं की या दुःखातून सावरून आपण आता समोरही जातोय आणि ह्या खेळी की कधी पाठिंबा काढून घ्यायचा, कधी चिन्ह गोठवायचा प्रकार करायचा.
असं करता करता आम्ही संघर्ष करतोच आहे. पण कसं आहे, काही लोकांना वाटतं की आताही मला माउथ टू माउथ बोलावं लागतं लोकांसोबत की नाही नाही पाठिंबा नाहीच आहे. खूप जण म्हणतात की अरे तुमचा तर या या पार्टीला पाठिंबा आहे, पण असं नाही आहे. पण आता हे इतक्या म्हणजे माझ्यासोबत अशा खेळी खेळणं, अशा दोन प्रतिष्ठित व्यक्ती आहेत ज्या मोठ्या आहेत आपल्या अमरावती शहरामधल्या, यांना नाही असं वाटत नाही.
म्हणजे तुम्हाला असं वाटतं का की बुवा इकडे पोराचं झालेलं दुःख, त्या गोष्टीचं दुःखाचं एक तो वलय तयार करत ह्या गोष्टीचं राजकारण होत आहे?
अर्थातच होत आहे दादा. कारण काय झालं, माझा मुलगा गेल्या कारणाने आम्ही प्रचार करू शकलो नाही आणि मग याचा फायदा दुसऱ्या पक्षातल्या लोकांनी घेतला की हिचं काय आपण तिकीट कापून टाकू, हिचा काय मुलगा गेला आता ही काम करणार नाही, असं नाही तसं नाही. पण असं नसते दादा, त्याला मी शब्द दिला होता. आदल्या दिवशी 15ला तो गेला, 14 तारखेला मी इंटरव्ह्यू द्यायला गेली भाजपमध्ये. तर त्यांनी मला म्हटलं की मी त्याला सांगितलं की पार कुठली साडी घालू मी, तर म्हणाला ही घाल. आणि म्हणाला मला की आई तू आता नगरसेवक बनशील कारण तुझ्यात ते गट्स आहे. मला पहिलेपासूनच सोशल मीडिया म्हणजे म्हणजे आवडत होतं मला लोकांची मदत करणे वगैरे. आणि दुसऱ्या दिवशी तो शाळेत गेला, त्यांनी सगळं जेवण वगैरे केलं आणि तो 15 तारखेला रात्री 11 वाजता त्याचं निधन झालं. त्याच्या त्या निधनामुळे आम्ही इतकं शॉकमध्ये होतो की निवडणूक लढणं तर दूर, आम्ही घरातनं बाहेर पण नव्हतं निघायचं आम्हाला. म्हणजे अगदी अगदी एक 17 वर्ष जी आई मुलाला सांभाळते आणि खूप आठवणी राहतात मुलांच्या. आणि तो खूप सोजस मुलगा होता, हुशार होता. तो गेल्या कारणाने आम्ही सगळं ठप्प केलं की नाही आपल्याला लढायचं नाही आता अजिबात. पण त्या दुःखातून सावरून सगळे लोक माझ्याकडे आले आणि मला म्हटलं त्यांनी की ताई तुम्ही लढा, तुम्ही त्याची आतापर्यंत सेवा केली 17 वर्ष आणि आताही तुम्हाला त्याची सेवा त्याच्या रूपात जनतेची सेवा करायची. आणि मला त्याचा एक शब्द होता की म्हणजे त्याला असं वाटायचं की आपली आई करू शकते, कारण तो खूपच सोज्वळ मुलगा होता, म्हणजे मी सांगू शकत नाही, अगदी हुशार मुलगा होता.
मी ताई म्हणजे मी कसं आहे पत्रकार माणूस आहे, मी तुमच्या व्यथा ऐकून हे करून आलो. म्हणजे राजकारण असं झालं की पोरगा एका बाजूने गेला आणि दुसऱ्या बाजूनं अधिकृत भेटलेला बी फॉर्म, भारतीय जनता पार्टीच्या बी फॉर्मसाठी एका इकडे जर पाहिलं तर लय मोठी एकदम चढाओढ आहे. तुम्हाला भेटलेला बी फॉर्म आणि पोरगा गेला म्हणून अशी खेळी केली. तुमच्यासोबत संतोष भाऊचंही एक हे चिन्ह झालाय. आज तुम्ही ज्या टाइमला फिरता लोक असे म्हणतात की तर तुम्हाला लोकांचं कोणतं आव्हान आहे, कारण भारतीय जनता पार्टीसारख्या एका मोठ्या राष्ट्रीय पक्षाची तुम्हाला आज उमेदवारी भेटली आहे, लोकांना तुमचं gavran_90च्या माध्यमातून कोणतं आव्हान आहे?
माझं जनतेला हेच आव्हान आहे की जसं आता संतोष दादा आहे, यांची तिकीट कापण्यात गेली, त्यांना भाजप पुरस्कृत उमेदवार म्हणून दिला गेला आहे. आणि आम्हाला माउथ टू माउथ इतका त्रास होतोय दादा या गोष्टीचा. आता आमच्या पॅनलमध्ये चारही कमळ असते तर आम्हाला एवढा त्रास गेला नसता, पण आम्हाला प्रत्येक जनतेला असं सांगावं लागतं की हा पुरस्कृत उमेदवार आहे किंवा माझा कुठल्याच पक्षाला पाठिंबा नाही आहे. हा खूप त्रास होतोय आणि जनतेला माझं एवढंच आव्हान आहे की या गोष्टीला अजिबात बळी पडू नये. आणि आम्हीच म्हणजे संतोषदादा पेढेकर आणि मी स्वतः मृणाली चौधरी आम्हीच भाजपचे उमेदवार आहे. एसी आहे म्हणून काय झालं, पण जे जनता जी समजदार आहे, ज्याला आम्हाला पॅनलला निवडून द्यायचं आहे, ते एसीलाच कमळ मानून त्यावर चिन्हावर वोट करतील, ते शिक्का मारतील आणि आम्हाला विजयी करतील.
तर ह्या होत्या प्रभाग क्रमांक 17च्या भारतीय जनता पार्टीच्या सौभाग्यवती मृणालीताई तुषार चौधरी याच्यासोबत मी मुलाखत घेतली. मध्यंतरीच्या काळात त्याच्यासोबत जे एक दुःखद झालंय, त्याचा पोरगा एक्सपायर झाला, काहीतरी बिमार होता आणि त्या बिमारीचा त्याच्या मृत्यूचा फायदा घेत त्याच्यासोबत तिकीट कापायचा एक लय मोठा उलाढाल झाली. आणि मी रिअलिस्टिक बातमी करतो की बाबा मला बातमी करायला मी कोणती गोष्ट भावनेचा विचार करतो, पत्रकार नंतर आहे, पण सर्वात पहिले आपला विचार आहे की एक माणुसकी जपत या ठिकाणी झालेलं राजकारण. हे अमरावतीच्या इतिहासातले दोन चेहरे ह्या तुम्हाला आज दाखवले आणि त्यातल्या एक मृणालीताई आणि तिकडच्या बाजून असणारे संतोष भाऊ. मुलाखत कशी वाटली आणि विशेष कसं असते राजकारण याले म्हणतात, कोणी जर कोण्या जरी एखाद्या जरी डिप्रेशनमध्ये असेल ना, त्याचा फायदा कसा घ्यायचा आणि आपलं पत्तं कसं फेकायचं आणि उल्लू कसा सरका करायचा हे फक्त राजकारणी लोकच करू शकतात.